श्रीमद भागवत कथेच्या सातव्या दिवशी 250 दाम्पत्यांचा श्री महालक्ष्मी बालाजी यज्ञामध्ये सहभाग व परमपूज्य लोकनाथ स्वामी गुरु महाराज यांच्याद्वारे पूर्णाहुती संपन्न. तसेच परमपूज्य लोकनाथ गुरु महाराज यांची भगवद्गीता ग्रंथाने तुला करण्यात आली व त्यांचे मोफत वाटप करण्यात आले. भोसले गार्डन, हडपसर येथे 7 दिवस ही भागवत कथा हजारो नागरिकांनी श्रवण केली. त्याचबरोबर येथे नृत्य नाटिका देखील बहारदारपणे सादर करण्यात आल्या. परमपूज्य लोकनाथ गुरु महाराज यांच्या अमोघ अशा सादरीकरणामुळे 7 दिवस कसे संपले हे कळलेच नाही. या दिवशी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली, कार्यक्रमात सहभाग घेतला. तसेच या कार्यक्रमात असंख्य सेवेकऱ्यांनी आपली सेवा केली. यात भोजन व्यवस्था, लाईट, पाणी, सुरक्षा, सजावट अशा अनेक सेवांचा समावेश होतो. हा 7 दिवसीय भागवत कथा सप्ताह उत्साहात व भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न झाला, असे केशव प्रभू यांनी नमूद केले.
हरे कृष्णा. केशवदास, इस्कॉन. भागवत कथा 2025 पूर्ण होऊन 26 सुरुवात होत आहे. महाराजांनी सर्वांसाठी हाच उपदेश दिला आहे, प्रत्येकाने हरिनामाचा जप करा, चार नियमाचं पालन करा, आपलं जीवन आनंदी बनवा. Chant Hare Krishna and be happy. Hare Krishna उत्सवात हजारो हजारो भक्तांनी कार्यक्रमाचा लाभ घेतला. यामध्ये श्री श्री लक्ष्मी बालाजी यज्ञ, गुरु महाराज परमपूज्य लोकनाथ स्वामी महाराजची तुलादान आणि ते ग्रंथ गोर गरीब, अनाथ आश्रम आणि जेलमध्ये वितरण केले जाणार आहे. सर्वांसाठी भरभरून कृष्ण प्रसाद, पुष्पाभिषेक, रात्री 12पर्यंत जल्लोष आणि कीर्तन, अशा प्रकारे फारच आनंदाने हा उत्सव साजरा झाला. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही 21 वर्षापासून हा उत्सव चालू आहे. नागरिकांची इच्छा आहे की हे कंटिन्यू चालू राहावे. याच्यामध्ये मान्यवर, नागरिक सर्वांनी आनंद घेतला. हरे कृष्णा.